नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक छान चटपटीत, चविष्ट आणि तरीही औषधी असं लोणचं बघणार आहोत, ते म्हणजे हळदीचं लोणचं. हिवाळ्याचे दिवस आहेत, ओली हळद आपल्याकडे मिळती, तर त्या ओल्या हळदीचं लोणचं कसं करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया रेसिपीकडे. हे पहा, आज आपण बघणार आहोत ओल्या हळदीचं लोणचं. ओली हळद ही फक्त हिवाळ्याच्या दिवसात मिळते, त्यामुळं आत्ताच ते लोणचं आपण करून ठेवायचं. ही आहे ओली हळद. आपण नेहमी जी हळद वापरतो स्वयंपाकात ती ही हळद आहे. मी चिरून दाखवते तुम्हाला. हे पहा, ही आतनं पिवळी असते, ही हळद आपली पिवळी असते. आणि दुसरी हळद मी त्याच्याबरोबर घालणार आहे, त्याला आंबे हळद असं म्हणतात. दिसताना आल्यासारखीच दिसती, पण आतमधनं ही पांढरी असते आणि चवीला कच्च्या कैरीसारखी लागते, म्हणून त्याला आंबे हळद असं म्हणतात. त्याला वास पण कच्च्या कैरीसारखाच येतो. हे पहा, हे आतनं पांढरी दिसते, पण फरक सांगते, आल्यामध्ये अशा उभ्या उभ्या रेषा दिसतात, म्हणजे त्याला आपण तो म्हणतो तसं, ह्याला तसं काही नसतं, कैरीसारखीच दिसती. अगदी नुसती खाल्ली तरी ती कच्च्या कैरीसारखीच लागते. आता मी पुढची प्रोसिजर सांगते. हे पहा, आता मी काय केलंय, बाजारातनं हळद आणल्यानंतर मिठाचं पाणी केलं आणि त्यात ती हळद एक तासभर बुडवून ठेवली, म्हणजे त्याला असलेली माती किंवा काही त्या बाहेरचे किटाणू हवेतले बसलेले असतील तर ते सगळं त्या मिठाच्या पाण्याने स्वच्छ निघतं. एक तासानंतर ती छान एखाद्या नॅपकिननी पुसून घ्यायची आणि फॅन खाली एक अर्धा तास वाळवायची, म्हणजे त्याच्यावरचं पाणी सगळं निघून जातं, म्हणजे ती व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. त्यानंतर सुरीनी किंवा साल काढणीनी त्याचं साल काढून घ्यायचं आणि मग ते मोठ्या किसणीनी किसायचं आहे. हे मी किसून घेतलेलं आहे आधी, मग तुम्हाला दाखवते. ही आहे आंबे हळद आणि ही आहे साधी हळद. आता सध्या हे मी बाजूला ठेवते आणि पुढचा मसाला आपण ह्या लोणच्यासाठी लागणारा करायला घेऊयात. आता मी गॅस चालू करते. सगळ्यात महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची ती म्हणजे लोणच्यासाठी वापरणारी सगळी भांडी ही स्वच्छ धुवून कोरडी करून, म्हणजे अगदी तुम्हाला लागणारी कढई, झारा किंवा लागणारा बाऊल, किसणी, चिमटा, हे जे जे काय तुम्ही वापरणार आहे ते सगळं स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं हवं, म्हणजे मग लोणचं वर्षभर टिकतं. आता अजून एक पुढची टीप जी मसाल्यांसाठीची आहे, तर आपण जे लोणच्यामध्ये मीठ घालणार आहे ते पण थोडंसं भाजून घ्यायचं मंद गॅसवर, म्हणजे मग त्यातलं जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि लोणचं वर्षभर टिकतं. आता मी हे घेतलंय दोन टेबलस्पून मीठ.
लागलं तर आपण अजून घालणार आहे, पण आत्ता सध्या तरी मी भाजताना मी चार टेबलस्पून भाजून ठेवणार आहे आणि घालताना दोन टेबलस्पून घालणार आहे. नंतर चव बघून आपण त्यामध्ये मीठ वाढवू शकतो. लोणचं म्हणलं की मीठ थोडंसं जास्तीच लागतं, म्हणून मी चार टेबलस्पून घेतलंय. हे किती भाजायचं तर असा हाताला चटका बसेपर्यंत फक्त भाजायचं. आता मी गॅस बंद करते आणि पुढची प्रोसिजर आपण बघूया. हे मी मीठ एका वाटीत काढून घेते. हे पहा, आता मी काय केलंय, एक स्टीलचा कुंडा घेतलाय. तुम्ही काचेचा बाऊल सुद्धा घेऊ शकता, पण हिंदालियमचं काही घेऊ नका, कारण त्यामध्ये खराब होतं. आता ह्या बाऊलमध्ये मी हे किसलेली हळद काढून घेतली. ही किती घेतली आहे तर आंबे हळद पाव किलो आणि साधी हळद पाव किलो, असं एकूण हे अर्धा किलो मी घेतलेलं आहे. एक छोटीशी टीप सांगतेय, आपण जेव्हा हळद किसतो की नाही तर हाताला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे हात जास्ती पिवळा होत नाही. मग साध्या पाण्याने किंवा साध्या साबणाने जरी धुतला तरी हात स्वच्छ निघतो, नाहीतर दोन दिवस ते हळदीचा पिवळेपणा तसाच राहतो. आता हे मी काढून घेतलंय. ह्या मी तिखट नसलेल्या ज्या पोपटी रंगाच्या मिरच्या असतात त्या फक्त दहा मिरच्या घेतल्यात चवीसाठी. हे ह्यात घालणार आहे. मिरच्या सुद्धा स्वच्छ धुवून पुसून मग ते मग तुकडे केलेत स्वच्छ कोरड्या झाल्यानंतर. आता मी काय करणार आहे, हे सगळं मिक्स करते आणि ह्यामध्ये मी दोन टेबलस्पून हे भाजलेलं जे मीठ आहे की ज्याचं मॉइश्चर आपण काढून टाकलंय ते दोन टेबलस्पून मीठ मी घालणार आहे ह्यात. आणि हे व्यवस्थित कालवून असं बाजूला ठेवून देते साधारण पंधरा मिनटं आणि मग मी पुढचा मसाला करायला घेणार आहे. हे पाहता, हे मी मीठ हे लावून कालवून ठेवलेलं आहे, बाजूला ठेवते आणि तोपर्यंत पुढचा मसाला करायला घेऊया आपण. ते आता मी तुम्हाला दाखवते. आता मी पुन्हा गॅस चालू केलाय.
कढई आपली जरा कोमटच आहे, त्यामध्ये मी घालते दोन टेबलस्पून धने. हे भाजून घ्यायचे, हे पण खूप भाजायचे नाही आहेत, जस्ट त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत भाजायचे. हे मसाल्याच्या पदार्थातला प्रत्येक पदार्थ आपण वेगळा वेगळा भाजणार आहोत, कारण प्रत्येकाला भाजण्यासाठी लागणारा कालावधी हा वेगळा आहे. आता हळदीचं लोणचं का खायचं ते सांगते. हळद आपली पिवळी जी हळद असती तर ती जखमा बऱ्या करण्याचं काम करते. म्हणजे आपण एरवी पण आपल्याला काही बाह्योपचार करायचे असतील तर काही कापलं बिपलं तर आपण पटकन हळद लावतो, त्यामुळं काय होतं, रक्तस्राव थांबतो. म्हणून हळद खायची. म्हणजे पोटात जर काही बारीक व व्रण असतील तर ते बरे होण्यासाठी हळदीची मदत होते. शिवाय आपल्याकडे म्हण आहेच आहे, पी हळद आणि हो गोरी, म्हणजे हळद खाल्ल्यानंतर आपल्या स्किनचा टोन सुधारतो, म्हणून हळद खायची. आणि आंबे हळद का, तर आंबे हळद ही आपलं बॉडी डिटॉक्सचं काम करते, म्हणून आंबे हळद खायची. मग ही अशी नुसती हळद खाल्ली जाईल का, तर नाही. म्हणून आपल्या आज्या पणज्या ह्यांनी हळदीचं लोणचं करून ते खायला सुरुवात केली. मग हे हळदीचं लोणचं किती खायचं? आपण औषध खूप खातो का, तर नाही, आपण हा औषध फक्त एक चमचाभरच घेतो की नाही. तसंच हे हळदीचं लोणचं फक्त दिवसातनं एकदा एक चमचा एवढंच खायचं आहे, कारण ते उष्ण असतं, जास्त खाल्लं गेलं तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून ही टीप लक्षात ठेवा की एक चमचा, जसं औषध आपण काही एकदम वाटीभर औषध घेत नाही की नाही, औषध आपण फक्त एक चमचा घेतो, तसं एकच चमचा हे हळदीचं लोणचं आपण खायचंय. हे पाहता हे धणे भाजून झालेत, मी हे एका बाउलमध्ये किंवा वाटीत काढून घेते. आता पुढचा इन्ग्रेडियंट्स मी ह्यात घालते ते म्हणजे दोन टेबलस्पून जिरे. आपल्याला लोणचं चटकदार करायचंय की नाही, म्हणून धने जिरे हे घालायचं, म्हणजे लोणचं छान खमंग आणि चटकदार होतं. हे पण फार भाजायचं नाहीये, त्यातलं मॉइश्चर जाईल एवढंच भाजायचंय जिरे.
तसं तर हे लोणचं वर्षभर टिकतं. आज आज आपण जे लोणचं करणार आहोत त्यामध्ये आपण तेलाचा वापर करणार नाहीये. तुम्हाला हवं तर तुम्ही करू शकता, पण प्रत्येक वेळेस तेल घालायलाच हवं असं काही नाहीये. मिठाचं प्रमाण व्यवस्थित असेल तर हे लोणचं वर्षभर व्यवस्थित टिकतं, फ्रीजमध्ये ठेवायला लागतं मात्र. पण दुसरी अगदी महत्त्वाची टिप सांगते, हे वर लोणचं खरं तर वर्षभर खाऊच नाही. थंडीच्या दिवसात कसं असतं, उष्णता आपल्याला गरज असते उष्णतेची, आणि ती आपल्याला ह्या हळदीमधून मिळते, कारण हळद ही गुणाने उष्ण असते, म्हणून थंडीच्या दिवसात हळदीचं लोणचं खाल्लेलं चालतं. उन्हाळ्यात जर तुम्ही हळदीचं लोणचं खाल तर तुम्हाला त्रास होईल, म्हणून फक्त थंडीच्या दिवसात खायचं. त्यामुळं हे जे मी पावशेर पावशेर दोन्ही घेतल्यात अर्धा किलो, तर तेवढं आपल्याला पूर्ण थंडीच्या दिवसात पुरतं. हे पाहता हे जिरे भाजून झाले, मी हे काढून घेते. आता पुढचा इन्ग्रेडियंट आहे मेथी दाणा. ते आपण मी दोन टेबलस्पून मेथी दाणा घेतलेला आहे. लोणच्यासाठी घ्यायचे सगळे पदार्थ म्हणजे धने, जिरे, मेथी दाणा हे सगळं छान निवडून घ्यायचे, म्हणजे त्यात काही इतर गोष्टी खडे किंवा असं नाही आहे हे बघायचं नाही, तर मग लोणच्यात जर खर लागली तर सगळं लोणचं टाकून द्यायला लागेल. मेथी दाणा काय करतं, लोणच्याला छान खार सुटण्यासाठी मेथी दाणा खायचा. मेथी पण तशी गुणाने उष्ण असती. तर सगळे हे इन्ग्रेडियंट्स आपले थंडीच्या दिवसात आपल्या शरीराचं पोषण पण चांगलं करतात आणि रिपेअर मेंटेनन्सचं काम थंडीच्या दिवसात खूप छान होतं. म्हणजे जसं आपण गाडीचं रिपेअर मेंटेनन्स करतो की नाही, तसं आपल्या शरीराचा पण रिपेअर मेंटेनन्स करणं गरजेचं आहे बरं का. म्हणून थंडीच्या दिवसात व्यायाम पण करायचा आणि हे छान छान पौष्टिक आणि तरीही चटपटीत औषधी गुणधर्म असलेले पदार्थ थोडे तरी खायचेच. हे आता ह्या मेथ्या भाजून झालेल्या आहेत, किंचित त्याचा रंग बदललाय, तांबूस रंग झालाय. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता पुढचा इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे मोहरीची डाळ. ही मी चार टेबलस्पून मोहरीची डाळ घेतली आहे. मी बाजारातनं विकत आणली मोहरीची डाळ. तुम्हाला घरी हवं तर तुम्ही घरी करू शकता. मोहरी थोडीशी मिक्सरमधनं काढली भरड की मोहरीची डाळ होती. आता ही पण किती भाजायची, अगदी किंचित, त्यातलं मॉइश्चर कमी होईल इतपतच भाजायची. माझ्या चॅनलवर जे मी काही पदार्थ दाखवते वेगळे वेगळे, ते जर तुम्हाला आवडत असतील तर करून बघा आणि तुमच्या कमेंट्स द्यायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत.
हे जे पदार्थ आपण भाजून घेतोय ते जरी जास्त भाजायचे नाहीत असं म्हणलं तरी सुद्धा ते कच्चट पण ठेवायचे नाहीयेत, नाहीतर लोणचं खराब होतं. त्यातलं मॉइश्चर व्यवस्थित निघून जाईल असं एखादा मिनिट प्रत्येक पदार्थ आपण भाजून घेणार आहोत. आता ही मोहरीची डाळ भाजून झालेली आहे. आता मी ही एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, आता आपण काय करणार आहोत, मी गॅस बंद केलाय आणि ह्यामध्ये मी घालणार आहे पाच ते सहा लवंगा, दोन टेबलस्पून तिखट, हे बंद केलेल्या गॅसवरच घालायचे सगळं. चार ते पाच मिरे घालायचे, माझ्याकडे मिरे नव्हते म्हणून मी मिरपूड घेतली आहे पाव टे टीस्पून आणि एक टेबलस्पून एवढा हिंग. असं हे सगळं मी या गरम कढईत घालून जस्ट परतते, म्हणजे त्यातलं मॉइश्चर एवढे ग कढईच्या गरमपणावर त्यातलं मॉइश्चर कमी होतं. गॅस जर चालू ठेवला तर तिखटाचा धूर होईल, त्याचा रंग बदलेल आणि लोणचं पण चांगलं दिसणार नाही, चव पण त्याची चांगली लागणार नाही. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत पावडर फॉर्ममधल्या, ह्या मी फक्त गरम कढईत अशा घालून ठेवल्यात. हे असंच ठेवलं तरी चालतं, एक मिनिटभर असं ठेवायचं आणि मग काढून घ्यायचं. हे आता मी हे भाजायचं थांबवते. हे मी आत्ता ह्या कढईत असंच ठेवलं, ते काही करपणार नाही आता, कारण मग गॅस बंद केलेला आहे. आता मी पुढची प्रोसिजर तुम्हाला सांगते काय आहे ते. हे पहा, मगाशी आपण हे सगळं मिक्स करून ठेवलं होतं मीठ घालून. ह्याला किंचित पाणी सुटले, पण मी जरा चव घेऊन बघितली तर ह्यात मला मीठ कमी वाटतंय, कारण आपण अजून ह्यात मसाला घालायचा आहे, तर ते गृहीत धरून मिठाचं प्रमाण हवं. तर मी आधी असं करते, हे पहा, हा मसाला जो आहे ते सगळं मी मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. सगळं एकत्रच काढलं तरी चालेल. आणि हा सगळा मसाला आपण ह्यामध्ये घालणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की लोणचं हे ह्यात तुम्ही लवंग आणि मिरे का घातले, तर आपण तेल घालणार नाहीये. मग लवंगेच्या वासामुळं किंवा मिऱ्याच्या वासामुळं काय होतं, बुरशी धरत नाही, म्हणून आपण अगदी किंचित लवंग आणि मिरे त्यामध्ये घातलेले आहेत. हा मसाला जो आहे तो सगळा मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि ह्यात पुन्हा मी साधारण दीड टेबलस्पून एवढं मीठ पुन्हा घालते. आपण याला तेल घालणार नाहीये, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित असेल तरच लोणचं टिकेल, नाहीतर टिकणार नाही. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणून मीठ व्यवस्थित हवं, ते पण भाजून घ्यायचं, म्हणजे मग त्यातलं मॉइश्चर कमी झालं की लोणचं चांगलं टिकतं. आता मी काय करणार आहे, ह्यामध्ये मी चार ते पाच लिंबांचा रस घालणार आहे. आता मी रस काढून ठेवलाय, हा रस मी ह्यावर घालणार आहे. तुम्हाला हवं तर त्या लिंबाच्या फोडी घातल्यात तरी चालतील, पण रस हा हवाच, म्हणजे मग त्याला व्यवस्थित खार सुटतो. हा लिंबाचा रस घातला आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून ठेवते. ह्याला व्यवस्थित खार सुटून ते मुरण्यासाठी बरोबर एक दिवस तरी लागतोच, म्हणून हे असंच मी ह्यामध्ये झाकून ठेवणार आहे आणि पूर्ण चोवीस तासानंतर मी ते बरणीत भरून ठेवणार आहे. हे व्यवस्थित झालेलं आहे. हे आता असंच झाकण ठेवून बाजूला ठेवूया आणि मग बरणीत भरूया. बरणीमध्ये भरून ठेवताना सुद्धा शक्यतो काचेची बरणी घ्या, ज्याचं झाकण घट्ट असेल, आणि बरणी स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घ्या, म्हणजे मग त्यातला पाण्याचा अंश सगळा जाईल आणि कोरडी हवी बरणी, आणि मगच त्यामध्ये हे लोणचं भरून ठेवायचे. आऊचा खाऊ खा आणि निरोगी, स्वस्थ, मस्त, आनंदी राहा. हे पहा, हे आपलं हळदीचं लोणचं तयार आहे. आपण हे चोवीस तास असंच ठेवलं होतं, छान ह्याला खार सुटायला लागलेला आहे. पण तुम्हाला जर अजून खार हवा असेल तर तुम्ही ह्याच्यावर अजून लिंबू पिळलं तरी चालेल. तुम्हाला आवडत असेल की लिंब लोणचं म्हणलं की चटपटीत आणि फोडणी दिलेलं हवं, असं जर हवं असेल तर एक वाटीभर तेल कडक असं कडकडीत गरम करा, ते पूर्ण गार होऊ देत आणि मग ह्यामध्ये मिसळा. मी मात्र हे असं नो ऑइल अशाच पद्धतीने ठेवणार आहे, मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता मी हे एका काचेच्या बरणीत भरून ठेवते.